आशिया खंडातील सर्वात अचूक रिपोर्ट देणारी ॲजलस डायग्नोस्टिक घेऊन आली आहे खास महिला दिनानिमित्तानं bumper offer, complete care active woman. यामध्ये नऊ हजार एकशे पन्नास रुपयांचं पॅकेज आता फक्त चोवीसशे नव्याण्णव रुपयात. नव्वदहून अधिक टेस्ट पॅरामीटर्स. ऑफर फक्त तीस मार्चपर्यंत. Complete blood count, sugar, lipid profile, liver profile, kidney profile, H B A one C, thyroid profile, vitamin D, vitamin B twelve, serum iron यांसह ब्याण्णव टेस्ट या पॅकेजमध्ये उपलब्ध. यासोबतच स्मार्ट रिपोर्टही मिळतो. पासष्ट वर्षापुढील नागरिकांसाठी फ्री होम कलेक्शन आणि हो, कपलसाठी दहा टक्के एक्स्ट्रा डिस्काउंट. तेव्हा आजच संपर्क साधा साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. सुजयदादा विखे आणि अमोल भाऊ खताळ मित्रपरिवार पिंपरणे कोळवाडे तालुका संगमनेर यांच्या वतीनं सुजय पर्व आणि आमदार चषक tennis ball over arm Pimparne Kolwade premier लीगचं आयोजन जनसेवा पॅनलचे अध्यक्ष बंडू नाना देशमुख तसेच युवा कार्यकर्ते दुर्गेश देशमुख यांनी केलं होतं. या स्पर्धेत तब्बल बारा क्रिकेट संघांनी सहभाग घेतला. सुजय पर्व आणि आमदार चषक सतरा मार्च ते एकवीस मार्च कालावधीत भव्य टेनिस बॉल क्रिकेट लीग स्पर्धा यशस्वी पद्धतीनं पार पडली. या स्पर्धेचं बक्षीस वितरण माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभ हस्ते झालं. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी पिंपरणे गावचं ग्रामदैवत लक्ष्मी मातेचं दर्शन घेतलं. यावेळी अश्वरथातून भव्य दिव्य मिरवणूक काढली गेली. तर या मिरवणुकीत क्रिकेटपटू, युवक, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. पंचायत समितीचे माजी सभापती अंकुशराव कांगणे, पंचायत समितीचे माजी सदस्य गुलाबराव सांगळे, भाजप तालुका अध्यक्ष वैभवराव लांडगे, शेतकरी नेते संतोष रोहम, निमोणगावचे सरपंच संदीप देशमुख, खांबेगावचे सरपंच रवींद्र दातीर, जोर्वेगावचे सरपंच गोकुळ दिघे, जाखुरीचे सरपंच नितीन पानसरे, डिग्रसचे सरपंच अशोक खेमनर, गुलाबराजे भोसले, राजनदादा शिंदे, मंजाबापू साळवे, ॲडव्होकेट पोपटराव वाणी, महादू गोंदे, सुरेश काळे, केशव दवंगे, रमेश काळे, नवनाथ वरपे यांसह जोर्वे गटातील महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. या स्पर्धेत अंतिम सामना सुजयदादा युवा मंच नांदुरखी आणि गुलाबराजे युवा मंच कर्जुले यांच्यात झाला. तर सुजयदादा युवा मंच नांदुरखी या संघानं गुलाबराजे युवा मंच कर्जुले यांच्यावर मात करत एकाहत्तर हजार रुपये रोख रक्कम आणि सुजय पर्व आमदार चषक पटकावलाय. उपविजेत्या गुलाबराजे युवा मंच कर्जुले संघाला एक्केचाळीस हजार रुपये आणि चषक मिळालाय. तर छत्रपती संभाजी महाराज क्रिकेट क्लब हांगेवाडीला तृतीय क्रमांक म्हणजेच एकतीस हजार रुपये आणि चषक दिला गेलाय. तर युवा घुलेवाडी संघाला चतुर्थ क्रमांक म्हणजेच एकवीस हजार रुपये आणि चषक मिळालाय. प्रत्येक विजेत्या संघमालकाला आणि लकी प्रेक्षकांना स्पोर्ट्स सायकल बक्षीस दिली गेली. मॅन ऑफ the सिरीजचा किताब पिंपरणे गावचे विक्रम देशमुख यांनी पटकावलाय. त्यांना चांदीचं नाणं दिलं गेलंय.
सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित झाले, तसेच सर्व खेळाडू या ठिकाणी उपस्थित झाले. इथे कुठल्याही प्रकारची चॅटिंग अथवा काही खेळामध्ये कुठला गैरप्रकार झाला नाही आणि एवढ्या उन्हामध्ये खेळाडू खेळलाय, त्यासाठी आम्ही दिवसभर या ठिकाणी थांबून होतो. कुठलाही गैरप्रसंग झाला नाही. आमच्या लक्ष्मीमाईची कृपा आहे, त्यामुळे सर्व आनंदी आनंदात झालं. आणि ज्यांना वाटत होतं का या ठिकाणी स्पर्धा होणार नाही, अरे पण सगळ्यांचेच आभार. आणि विखे पाटील कुटुंबाने जे काही बक्षीस दिलं त्याबद्दल आमच्या जनसेवा पॅनलच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
दुर्गेश आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आज आयोजित होणाऱ्या या क्रिकेट टुर्नामेंटला उपस्थित असलेले या पंचकृषीमधून तसेच संगमनेर तालुक्यामधून आलेले विविध गावाचे सर्व प्रतिष्ठित मान्यवर, आलेले सर्व सन्माननीय ग्रामस्थ, सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, खरं तर आज या कार्यक्रमाचं आयोजन या पिंपरणे गावातील युवकांनी अति मेहनतीने आणि गेल्या अनेक दिवसाच्या अथक प्रयत्नातून आज या क्रिकेट टुर्नामेंटचा समारोप या ठिकाणी पार पडत आहे. तसं बंडू नानांचं काम आणि त्यांच्या माध्यमातून गावाला असलेले योगदान हे अनेक वर्षाचं राहिलेलं आहे आणि विखे पाटील परिवाराबरोबर असलेलं त्यांचं ऋणानुबंध हे कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून तर आजपर्यंत राहिलंय आणि यापुढे देखील गावाच्या विकासासाठी आम्ही सर्वजण एकत्रित राहून गावासाठी पाहिजे तेवढं सहकार्य आवर्जून करू अशी खात्री मी बंडू नाना आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना देतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. जे सगळे खेळाडू आलेले आहेत त्यांना देखील मी शुभेच्छा देतो.
स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सुजयदादा विखे आणि अमोलभाऊ खताळ मित्रपरिवार पिंपरणे कोळवाडेचे खेळाडू यांनी परिश्रम घेतले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Doctor Ekta Jagdish Wable यांचे Momable fertility and test tube baby centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण Momable I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक.